तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
धुवाधार हजेरी लावलेल्या पावसामुळे पंढरपुर झाले जलमय. पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे तब्बल 2 ते 3 तास दोन्ही बाजूच्या वाहनांची वाहतूक कोंडी. पंढरपुर तालुक्यात काल दुपारपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली होती. या जोरदार पडलेल्या पावसामुळे पंढरपुर तालुक्यातील अनेक भागात असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही काळ पावसाची संततधार सुरू होती, परंतु सायंकाळी 9च्या सुमारास पावसाने मोठा जोर धरला होता व मेघगर्जनेसह मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली होती. या पावसाने जोरदार लावलेल्या हजेरीमुळे पंढरपुर शहरामध्ये अनेक ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. विशेषतः सरगम चौक, नवीन कराड नाका ते लक्ष्मी टाकळी रोड येथील रेल्वे पुलाखाली छाती इतके पाणी साचले, तर स्टेशन रोड रेल्वे पुलाजवळील कमरे इतका पाण्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक कोंडी झाली होती. तब्बल 2 ते 4 तास ही वाहतूक कोंडी होती व वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. यामध्ये सरगम चौक येथील रेल्वे पुलाखाली कमरे इतके पाणी साचल्याने एक बस तर दुसऱ्या बाजूला वाहतूक करणारा पिकअप मध्येच अडकून बंद पडला होता. 2 ते 3 तास प्रयत्न करून देखील या दोन्ही वाहनांना बाहेर काढण्यात यश आले नाही. सरगम चौक येथील परिसरात कधीही न पाणी साचणाऱ्या जागेमध्ये देखील गुडघ्या इतके पाणी साचलेले दिसायला मिळाले. यामुळे दोन्ही बाजूच्या वाहनांना वाहतूक करण्यामध्ये मोठी अडचण निर्माण झाली होती.